बोल अंबे माते की, तुळजा भवानी माते की, सप्तशृंगी माते की. जिथे जिथे सती मातेचं अंग गळालत महाराज, तिथे तिथे शक्तिपीठ तयार झालं. असं अर्धशक्तिपीठ जर कधी आलाच माझ्या गावी अर्थात नाशिकला तर या. नाशिकला आल्यानंतर तुम्हाला अर्धशक्तिपीठाचं दर्शन होईल. वणीला आलात तर 100% या वणीला अर्धशक्तिपीठ आहेत, सप्तशृंगी मातेचं मंदिर आहेत महाराज. प्रभाव अत्यंत गोड आहे दादा. तुम्ही जर कधी आलात ना तर या. गडावर जर गेलात इतकं प्रसन्न वातावरण आहे. आणि अद्यापही असं सांगितलं जातं की खूप आणि खूप लोकांच्या अपेक्षा तिथं पूर्ण झाल्यात. तशी नाशिक भूमी सुद्धा पवित्र आहे. जशी तुमची पैठण भूमी पवित्र तशी नाशिक भूमी पवित्र. नाशिकामध्ये तसं काही कमी नाही दादा, काही कमी नाही म्हटल्यानंतर तुमची जशी देवभूमी संतभूमी तशी जी नाशिक भूमी आहे ती अत्यंत पवित्र भूमी आहे. काय आहे नाशिकमध्ये जर सांगायचंच ठरलं तर ऐका ना. वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान ज्याला भगवान शिव म्हटल्या गेलं त्या संतांचं अधिष्ठान संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज त्यांची समाधी नाशिक जिल्ह्याला मिळाली. खूप मोठं भाग्य आहे दादा.
सदा शिवाचा हा अवतार.
शिवा अवतार.
सदा शिवाचा अवतार, सदा शिवाचा अवतार.
स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, सदा शिवाचा अवतार, सदा शिवाचा अवतार.
सदा शिवाचा अवतार, सदा शिवाचा अवतार.
सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. महाराज जसं पैठणची वारी करतो, जसं आळंदीची वारी करतो, मुक्ताई आईसाहेबांची वारी करतो, सोपान काकांची वारी करतो, तशी वारी पौष वारी निवृत्तीनाथांची सुद्धा केली पाहिजे. म्हणून निवृत्तीनाथ वारकरी संप्रदायामध्ये मोठं अधिष्ठान आहे दादा. पण बऱ्याच लोकांना अद्यापही सगळीकडे वारी करतात पण पौष वारी करत नाही. म्हणून मी तुम्हाला संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची विश्वस्त म्हणून आग्रहाचं निमंत्रण देते की प्रत्येक वारीला तुम्ही येत चला. फार महत्वाचे वारी दादा. तिथे आलेत ना साक्षात भगवान शिवाचं दर्शन आहे तुम्हाला. आणि म्हणून निवृत्तीनाथ आणि भगवान शिव वेगळे अजिबात नाही. कारण मात्र त्या ठिकाणी सर्वांचे गुरु जर असेल तर ते स्वतः भगवान शिव आहेत आणि भगवान शिवाचा अवतार जर कोणी असेल तर ते संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज आहेत. म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये पहिलं अग्रगण्य स्थान संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांना दिलं दादा. म्हणून श्रेष्ठ जिल्हा, तिथे आलात निवृत्तीनाथांचे दर्शन होईल. तिथे आलात की ब्रह्मगिरी पर्वताकडे बघा, प्रदक्षिणा नाही मारायला जमली तर बघा, एवढंच सांगते. दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी. नुसती पाहिली तरी यमपुरी नाही दादा. या प्रदक्षिणा केलं तर पुण्य खूपच आहे, पण या तिथून पुढे आलात की 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग नाशिक जिल्ह्यामध्ये, त्याचं नाव त्र्यंबकराज. ऐका, राज म्हटले दादा, राजा कुणाला म्हणतो? जो सगळ्यांवर राज्य करतो त्याला राजा म्हणतो. म्हणून सगळ्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि त्र्यंबकला जर नाही आले तर ज्योतिर्लिंग पावन होत नाही. म्हणून सगळ्या ज्योतिर्लिंगाचा किंग कोण असेल, अर्थात राजा जर कोण असेल तर तो त्र्यंबक राज आहेत. म्हणून त्र्यंबकेश्वर. पुढे आलात की सगळ्या गावांमध्ये मंदिर आहेत, मारुती रायाचं मंदिर आहे दादा सगळ्या गावांमध्ये. एक गाव असं नाही की तिथे मारुती रायाचं मंदिर नाही. पण ऐका ना, सगळ्या गावांमध्ये मारुती रायाचं मंदिर आहे, पण त्या मारुती रायाचं जन्मस्थान नाशिकला आहे, अंजनेरी. दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही. तिथून पुढे सर्व तीर्थ टाकेत, पंचवटी, कावनई क्षेत्र सगळं नाशिक जिल्ह्यामध्ये. पण मला आज एवढंच सांगायचं आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये अर्धशक्तीपीठ आहे वणीला, आणि म्हणून अत्यंत पवित्र स्थान आहेत. आलात कधी महिला मंडळ दर्शनाला तर या, आलेत ना तुम्ही, वा, घेतलं पाहिजे दर्शन महाराज. आणि जे जवळचं आहे ते दर्शन, आपण काही फार लांब नाही आहेत, अवघं 225 किलोमीटर अंतरावर आहोत. लोक दर्शन करायला महाराज संपूर्ण देश फिरतात, मग आपल्याला 225 किलोमीटर यायला काही हरकत नाही आहे, म्हणून या. आणि म्हणून जिथे जिथे सती मातीचं अंग पडलंय तिथे तिथे शक्तिपीठ निर्माण झालं. अशी शक्तिपीठ निर्माण झाली. आणि जिथे जिथे भगवान शिवाचे अश्रू पडले तिथे तिथे मात्र त्या ठिकाणी रुद्राक्ष निर्माण झाले. हा सतीचं मात्र त्या ठिकाणी अंत. आणि मग तिथून पुढे विचार केला की आता सती तर गेल्या आहे, पण आता भगवान शिवाला कोणीतरी असलं पाहिजे. ती उमा सती झाली आणि ती सती गेल्याच्या नंतर पुन्हा मात्र त्या ठिकाणी हिमालयाने तपश्चर्या करायला सुरुवात केली. आणि हिमालयाने तपश्चर्या करत असताना हिमालयाला मात्र ब्रह्मदेवाने सांगितलं, तू जर तपश्चर्या केली तर तुझ्या पोटी साक्षात देवी सुद्धा प्रगट होऊ शकते. मग अशी माता प्रगट होणार म्हटल्याच्या नंतर हिमालयाने मात्र त्या ठिकाणी तपश्चर्या करायला सुरुवात केली महाराज. ती उमादेवी हिमालयाच्या स्वप्नात आली. स्वप्नात आल्याच्या बरोबर हिमालयाने मात्र विनंती केली, हे तू जगत जननी आहे, तू जर माझ्या पोटी जन्माला आली तर फार पावन होईल. आणि म्हणून मात्र त्या ठिकाणी मेनका आणि मेनकाच्या आणि हिमालयाच्या पोटी मात्र त्या ठिकाणी पार्वती आई साहेबांनी जन्म घेतला. बोल पार्वती माते की. सगळीकडे आनंदी आनंद झाला महाराज. मेनकेला आनंद झाला. ऐका, तिथे हिमालयाला आनंद झालात महाराज. हिमालय आनंदाने मात्र त्या ठिकाणी उत्साहित झालेले आहे. मेनका आनंदी झालेली आहे. आज आनंदी आनंद वातावरण झालेलं आहे महाराज. सगळीकडे महाराज धून वाजतेत, मात्र त्या ठिकाणी ढोल वाजतायत. आनंद झाला. पार्वती आईसाहेबांचा जन्म झालाय महाराज. जन्माला पार्वती आईसाहेब आल्यात महाराज. आणि आईसाहेब आल्याच्या नंतर सगळीकडे आनंद झाला. सगळे देव देवादी देव सगळ्या मात्र त्या ठिकाणी निघालेत.
आणि पार्वती आईसाहेबांच्या दर्शनाला गेले. जगत जननी आहात तुम्ही, या जगाची माता आहात तुम्ही, आम्हाला दर्शन द्या. आणि प्रत्येक जण दर्शनाला जायला लागलेत महाराज. आणि दर्शनाला जात असताना तेवढ्यात मात्र पार्वती आईसाहेबांनी बघितलं, सगळीकडे आनंदी आनंद वातावरण होतं महाराज. इतका आनंद, इतका आनंद की मात्र त्या ठिकाणी त्या आनंदाला पारावार नव्हता. सगळे देव त्या जगत जननीचं दर्शन घेत होते. हिमालयाला तर खूप आनंद झाला होता. हिमालयाने बघितलं, एवढ्या जगाची दैवत जगत जननी आमच्या पोटी जन्माला आली. हिमालयाला इतका आनंद झाला, मेनकेला आनंद झाला महाराज, त्या आनंदाला पारावार नाही. आणि मग पार्वती आईसाहेबांनी जन्म घेतल्याबरोबर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी पार्वती आईसाहेब लहानच्या मोठ्या व्हायला लागल्या दादा, मोठ्या व्हायला लागल्या. ते मोठेपण त्या ठिकाणी हिमालयाच्या डोळ्यासमोर होतं. माझी मुलगी मोठी होते, मेनकेनं पाहिलं माझी मुलगी मोठी होते. सगळ्या मुली एका बाजूला आणि मात्र त्या ठिकाणी जगत जननी एका बाजूला महाराज. पार्वती आईसाहेब एका बाजूला आहेत. आणि आईसाहेबांचा जन्म झाल्याबरोबर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी हिमालयजी देवाचे आभार मानतायत दादा, मेनका देवाचे आभार मानतायत. हे देवा, आमच्या तपश्चर्येचं फळ तुम्ही आम्हाला दिलंय. आमच्या पोटी पार्वती आईसाहेब जगत जननी जन्माला आलेत महाराज. आनंदी आनंद सगळीकडे वातावरण झालेत महाराज. आणि वातावरण झाल्याच्या नंतर मोठ्या व्हायला लागल्यात पार्वती आईसाहेब. ते मोठेपण आहेत ना, फार गोड आहेत दादा. लहानचं मोठेपण, मोठं होईस तर ते मोठेपण आपल्या डोळ्यासमोर असं दिसत असतं. तुम्ही बघा, एखादी मुलगी मोठं व्हायला लागली का आई वडील सहज म्हणतात, मुलगा मोठा होतो ना तो कळत नाही, पण मुलगी कधी मोठी होते ते कळून सुद्धा येत नाही दादा. मुलगी अशी पटापट भराभर भराभर वाढायला लागते दादा. इतक्यात इतक्यात कधी मोठी होते सांगता येत नाही, कधी इतक्यात सगळी कामं करायला लागते सांगता येत नाही. आणि मुलगी मोठं करणं एवढे सोपं नाहीये महाराज. मला नेहमी असं सांगावं वाटतं, मुलीला खूप जपलं पाहिजे. मुलीचे लाड नक्की करा तुम्ही, पण मुलगी जपणं फार गरजेचं आहे, तिला जपलं पाहिजे महाराज. का बरं जपावं? सध्या आम्ही आमच्या मुली जपतोय का प्रश्न विचारला पाहिजे. सध्या सगळं वाटोळं चाललं तो. मुलींना संस्कार राहिले नाही दादा, संस्कृतीची जोपासना तिथे राहिली नाही, धर्माचं पालन तिथे राहिलं नाही. ऐका, ज्या राज्यात आम्ही जन्माला आलोत ना दादा, ते राज्य सामान्य माणसाचं नाही आहे. ते राज्य आहे माझ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. आणि त्या राज्यामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलोय दादा. छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर एक स्फूर्ती निर्माण होते दादा. त्या राजांकडे पाहिल्यानंतर त्या राज्यातल्या प्रत्येक माणसानं कसं वागावं ते आम्हाला कळालं पाहिजे राजा. पण खरं सांगू महाराज, ज्या छत्रपतींनी हे स्वराज्य निर्माण करण्याकरता, उभं करण्याकरता खूप अट्टहास केला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तीच आमच्या राज्यातली मावळे जर दारू पिऊन ती जयंती साजरी करत असेल तर कसा माझ्या राजांना आनंद होईल?
नाही होणार महाराज आनंद, कारण सगळे राजे एका बाजूला आणि छत्रपती शिवाजी महाराज एका बाजूला. दादा काय होता माझा शिवाजी राजा, नाही केली त्यांनी मजा आणि सुखी केली त्यांनी प्रजा, असा होता माझा शिवाजी राजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. शिवकाळात नांदत होती सुखात नाही प्रजा, सुखात नाही प्रजा. म्हणून म्हणती, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकोटाच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. गिरीशी गणित किरीटावर लहरी भगवा ध्वजा. गिरीशी गणित किरीटावर लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा. म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा.
शिवाजी माझा जाणता राजा.
शिवराजा.